दिल्लीस्थित सर्वत्र शिक्षा समिती या NGO कडून शासकीय भरती प्रक्रियेच्या नावाखाली बेरोजगार युवकांची फसवणूक झाल्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेनं शिक्षणाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केलंय. जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी शिक्षणाधिकारी यांना निवेदन देत NGOच्या मुख्य संचालकांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. बेरोजगारांकडून 300 ते 400 रुपये अर्ज शुल्क आणि 15,500 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट घेण्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माणच्या विद्यार्थी सेनेनं केलेला आहे. दिल्लीस्थित सर्वत्र शिक्षा समिती या NGO कडून शासकीय भरती प्रक्रियेच्या नावाखाली बेरोजगार युवकांची फसवणूक झाल्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलंय. जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी शिक्षणाधिकारी यांना निवेदन देऊन NGOच्या मुख्य संचालकांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. मनविसेच्या आरोपानुसार बेरोजगारांकडून 300 ते 400 रुपये अर्ज शुल्क आणि 15,500 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट घेण्यात आले. कोणतीही शासकीय मान्यता नसताना जाहिराती देऊन जिल्हा परिषद शाळांमध्ये बालसंस्कार कार्याचे खोटे आश्वासन देण्यात आलेले आहेत. काही अधिकारीही या आर्थिक घोटाळ्यामध्ये सामील असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. तर शिक्षण विभागानं दुपारी 4 वाजेपर्यंत गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलं असून कारवाई न झाल्यास मनसेनं तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. Deepak Yangad, Star Maharashtra News, Yavatmal.